सक्षम नेतृत्व या माध्यमातून असं ज्या तरुणांच्या काम दिलेलं आहे कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळ आहे असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल आम्हाला ही काळाकाळामध्ये सोपण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य मिळते आणि शत प्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वानी डोका नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल रत्नाशिल भक्कम होईल आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉल्ट जे के, प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या ने एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत जाधवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे त्यांच्या जवळच्या निकट निकटतोर् सगळ्याच कार्यकर्त्यांशी त्यांच्या कुटुंबियांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच तो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टीकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे मी नागपूर साहेब आमचे जिल्हा सगळेजण त्यांच्याकडे सगळेजण आलो त्यांना चांगली चर्चा झालेली आहे बदल एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही आपल्या आपल्यासमोर आमचे सबकी भूमिके होगी भारतीय जनता पार्टी अस का जादूगिरी सीटें बहुत उदय सामंत आम्स सरकार ज्येष्ठ मंत्री है रत्नागिरी पालकमंत्री आनी एक आम्स प्रशांत जादवगर जे का सहकाराच जागर ये उभ के देखने से देरी में भेट देना आए होते हैं त्यांना त्यांनी हे काय ज्या पद्धतीने ते तरुणांना तुम्हाला त्याला काम देत आहे उद्योग मंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून ते भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये आहे देऊ ते तुम्हाला सांगून देणार त्यानंतर तुम्ही चांगली एक लक्षात घ्या आम्ही एक कार्यकर्ता नाही नेत्याला पक्षामध्ये प्रवेश ठेवतो नेत्याला तरी सहा हजार आठशे फक्त ते कमी पडलेले आहेत म्हणजे एकोणतीस ला भारतीय जनता इथे आमदार असेल ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली कारण भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांचा मान उभा राहतो खऱ्या अर्थाने ताकद देतो दुसरे नुसतं बोलतात आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे नुसतं बोलतात भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर आम्हाच्या जाधवजी पक्ष संघटना वाढवली तर त्यांच्या पुढे अगर आम्ही परत लावलं नसेल तर काय करणार निधी कशी देणार म्हणून जे काही गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करण्यात येईल दोन हजार की लागतात जाधव खूप उमेदवार असते आमदार असते तर भाजपचा दोन हजार एकोणतीसचा असा अजेंडा आहे की भाजपचे सगळे आमदार भूमिका अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील माझी भावना आहे अगर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वळावरच लढलो पाहिजे कारण आमची ताकद आहे काळाकाळात ताकद वाढते काही दिवसा अगोदर आमच्या मोरेजींनी पण इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे आता आम्ही एवढे कार्यक्रम आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभावचा आम्ही कार्यक्रम घेतला हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे भूत भूतनिहाय आमची संघटना भक्कम आहे एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर त्यांची इच्छा आहे ना की आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती शोबरोबर लढून तुम्हाला आमची किती ताकद राखून किती वेळ वर्ष ठेवायचं दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव असा आमच्यावर आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमच्या इथे आमची लढाई तुमची स्व बळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावनाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपला पक्ष वाढवणार आहे त्यांना त्यांचा अधिकार आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या आग्रह करतील ते निकम तुम्ही जे स्व बळावलं तर त्यांनी लढवलंच पाहिजे मग कशाला मग यु महायुतीचा विचार करा प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे आम्हालाही कळलं पाहिजे ना की आम्ही रत्नायीमध्ये किती मध्ये आहोत नेहमी आमचा हात तर राखून असतं आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाहीये आता अगर प्रशांत यादवजींसाठी <laughs> चांगलं नेतृत्व इथे येत आहे भक्कम नेतृत्व येत आहे सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा मध्ये यांना नीड असेल ते ताकत अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षात त्या गोष्टी वापरले नाही तर उपयोग काय आगामी नगरपालिका जिल्हा त्यासाठी दुसऱ्या पत्रकार परिषदे थांबा नाशांत यादवजींना घेता आलेलो आहे

तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नातू ना साहेबांनी जी भूमिका मांडली शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गावागावात दा दा आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क लोक जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात कार्यकर्त्यांनी नि करावं काय आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले मंत्री म्हणून तर किरण जी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत आपले उदय जी स्वतः त्यांनी वीस कोटी आमदार मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत निकमजींना वीस कोटी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून राणे साहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत हे थांबणार कधी जिल्हा नियोजन हो मध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना <coughs> आम्हालाही आमची तेवढी ताकदी आमचे मत आहेत आज कोकणातला अशी परिस्थिती आहे कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशे निवडून येऊ शकत नाही मी तुम्हाला ही याची परिस्थिती आहे

कृषि मंत्री जबदारी गई बैठक हो रहा प्रयत्न है कि हाच वर्षी जी बैच चालू वहाँ सर इन्फ्रास्ट्रक्चर तैयार है मंगलवार की बैठक आम कृषि मंत्री है बाकी सर आम पार्श्वभूमि तैयार है कि वर्षी

रोज म्हणजे रोज तिथून मार्गावरून रोड, रोड निघाली तिथे तुमच्या रत्नागिरीत आली विजयदूर मध्ये आली तिथे पॅसेंजर पॅसेंजरना उतरवलं दीडशे गाड्या उतरवल्या दोन तास सर्व्हिसिंग साठी त्याला लागला आणि परत ती गेलो तुम्ही दररोज तुम्ही येऊन जाऊ शकता रोडमधील एक्सप्रेस रत्नागिरी आता जाहीर केलं ना रत्नागिरी साईडच्या थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला तर तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे म्हणजे टोटल म्हणजे चार हजार लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही मध्ये म्हणजे आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं मुंबईची अवस्था मुंबई गोवा महामार्गाची अवस्था रत्नात पायानं काय गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय उपाय आमच्या देशावर खरं म्हणतात तर आम्ही शंभर टक्के समाधी नसलो तर आमच्या देशात फार मार्गाने लक्ष आहे खासदार राणेकर स्वतः दोनदा नितीन गडकरी साहेबांची आहेत आम्ही पीडब्ल्यूडी मंत्री आम्ही शिवेंद्र राजे आम्ही सगळेजण त्यांच्या संपर्कात आहोत नागपूर ना संपर्कात ना आहोत हाच प्रयत्न की लोकांना कमीतला कमी त्रास व्हावा पण ज्या गतीने काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षापासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही सिंधुदुर्ग जाताना जो हायवे आपण बघतो कुटुंबियांचा किंवा तर अशीच अपेक्षा आहे की इथपर्यंत निवडून दिला गेलेला तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक दोन वर्ष द्या रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये आम्ही जवळच्या आमचं काम समजून गेलेलं आहे तसं रत्नागिरी जायला पण जेव्हा प्रचारामध्ये सांगितलं जे सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो आम्हाला म्हणतात साहेब उद्धव ठाकरे म्हणतात की लोकशाही न्यायालयाच्या उभेवर तळपते तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे काय सांग आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयात न्यायालयाने लोकशाहीच्या माध्यमातून न्याय दिलेला नाही आता त्यांच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही भाकर शेमळ्या मुलांसारखं जातो माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली त्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होती तेव्हा सगळं आलमेल होत पण आम्ही विधानसभेला हरलो न्यायालयामध्ये आमचा निर्णय आमच्या आम मनाविरुद्ध केलं म्हणजे सगळं वाईट महानगरपालिका महानगरपालिका ताब्यात महानगरपालिका कोणाच्या ताकदारी आमच्या महापौर असणार लक्षात घ्या नागपूर साहेब बाकीचेक्षम आहे त्यासाठी नितेश राणेची लोहा काढताना म्हणतात अतिशय सक्षम पद्धतीने उत्तरं देतेश राणेंवर पण टीका केली त्यांना सोडावी असं त्यांना मला आहे ना जे काही भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का ती त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का ते अधिकृत आहे का, का बाकी सगळ्यांचं उत्तर नागपूर साहेबांना अधिकृत भूमिका आहे का उभाटाची फक्त त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं हो? मग बघू विधानसभेमध्ये जे पडतात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडतात उमटतात एक टप्प्याटप्प्याने मी सगळे विषय घेतोय तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल देतात कारणे दे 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 बदल आणि दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हे बंदर आम्ही तयार करतो त्याच पद्धतीने हे जे तीन आहे तुम्ही नावं घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निर्धीची तरतूद साधतोय तुम्हाला बदल निश्चित पद्धती दिसते आता सरकारला सम येऊन नऊ ते दहा महिने झालेले आहेत पक्षाचे सभामंत्री उद्धव ठाकरे म्हणतात की आठ ऑक्टोबरच्या आधी विधानसभेत स्वतःच्या निवडणूक लगायच्या आधी चिन्हाचा